तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी थोडा आमच्या घरापासून थोडा लांब आलेला आहे. तर एक घरासमोरच आमच्या नदी आहे. तर आज पाऊस अख्खा दिवस भरपूर पडत होता. तर मित्रांनो, नदीला पूर पहा किती आलाय, भरपूर जाम मोठा पूर आलाय. तर हा बघू शकता मित्रांनो, एक नंबर जबरदस्त असा पूर आलेला आहे, मस्त. आणि व्ह्यू बघा इकडचा. एक नंबर. आणि या साईडला इकडे घरं आहेत आमची, हे बघा या साईडने. आणि तो तिकडचा पण एक बांध उलटला होता आणि तो तिथे फोडलाय. ही छोटी आहे, याला पण भरपूर पूर आलेला. आणि इकडे तर जास्तच. आणि समोर बघा, तो तिकडचा पण सुद्धा तुटला एक बांध. आणि त्याला भरपूर मोठा पूर आला होता. आता थोडा कमी झालाय. आता पाऊस पण कमी झालेला आहे. आणि